अत्यंत पौष्टिक, चविष्ट आणि भरपूर प्रोटीनयुक्त अशी एक फेमस रेसिपी आज आपण आपल्या किचनमध्ये पाहणार आहोत. ही रेसिपी सोलापूरची एक फेमस अशी रेसिपी आहे आणि ती आज आपण आपल्या किचनमध्ये बनवणार आहोत. तर दालचा जो आहे त्याच्यासोबत जो भात खाल्ला जातो त्याला भगरा राईस असं म्हणतात. तर आज आपण दालचा आणि भगरा राईस दोन्हीही रेसिपी आपल्या किचनमध्ये पाहणार आहोत. तर दालचा एक चविष्ट असा पदार्थ आहे ज्याच्यासोबत भगरा राईस खा, जिरा राईस खा किंवा भाताचा आणखीन कुठला प्रकार जरी तुम्ही खाल्ला तरी तो अतिशय अप्रतिमच लागतो. तर ही रेसिपी तशी वेळखाऊ आहे, पण आज आपण जी पद्धत वापरून आपल्या किचनमध्ये रेसिपी बनवलेली आहे त्यामुळे काय होणार आहे, आपला वेळही वाचणार आहे आणि आपला पदार्थ जास्तीत जास्त चविष्ट आणि पौष्टिक बनण्यास मदत देखील होणार आहे. अत्यंत बारीक सारीक लहान मोठ्या सगळ्या टिप्स वाप वापरून आजचा पदार्थ आपण बनवलेला आहे. तर व्हिडिओ खूप जास्त महत्त्वपूर्ण होणार आहे, तर जराही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. लगेच आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीच्या सुरुवातीला आपण बेसिक साहित्य पाहून घेणार आहोत. कुठल्या कुठल्या भाज्या आपण आजच्या रेसिपीमध्ये वापरणार आहोत ते इथे आपण पाहत आहोत. आंबट चुका, पालक, दुधी भोपळा, एक कांदा, टोमॅटो, लसूण आणि अद्रक ह्या सगळ्या भाज्या आपल्याला व्यवस्थित चॉप करून घ्यायच्या आहेत. इथे पाहू शकता तुम्ही, आपण सगळ्या भाज्या अगदी व्यवस्थित कट करून घेतलेल्या आहेत. सोबतच एक वाटी कोथिंबीर देखील कापून घेतलेली आहे. इथे आपण चार प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत. हरभरा, तूर डाळ, मूग डाळ आणि मसूरची डाळ ह्या सगळ्या डाळी आपण समप्रमाणामध्ये घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार डाळींचे प्रकार आणि प्रमाण बदलू शकता, पण यामुळे काय होतं, ह्या चारही डाळी वापरल्यामुळे आपली रेसिपी पौष्टिक व्हायला मदत होते. तर आता आपण डाळ व्यवस्थित धुवून घेतलेली आहे कुकरमध्ये आणि त्यामध्ये आपण चॉप केलेल्या सगळ्या भाज्या आपण इथे घालून घेणार आहोत. तर तुम्ही पालकऐवजी दुसरी पालेभाजी देखील इथे वापरू शकता, जसं की मेथी देखील वापरू शकता किंवा आणखीन गाजर याच्यामध्ये ॲड करू शकता. पण दुधी भोपळा आणि आंबट चुका यामध्ये अत्यंत महत्त्वाचा आहे. आंबट चुकाशिवाय ही रेसिपी बनतच नाही. तर तुम्ही आणखीन चेंजेस करू शकता, पण आंबट चुका तो आपल्याला इथे वापरायलाच हवा. आता इथे पावडर स्वरूपातले जे मस आहे गोष्टी मसाले ते आपण थोडेसे वापरणार आहोत. म्हणजेच एक चमचा हिंग किंवा एक चमचा हळद आपण इथे घेतलेली आहे आणि ह्या भाज्यांना लागेल एवढंच मीठ आपण इथे वापरून घेतलेलं आहे. तर तेवढंच मीठ आपल्याला इथे घालायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून आपल्याला कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आणि मगच आपल्याला दालच्याला फोडणी द्यायची आहे. आता इतक्या सगळ्या भाज्या दुधी भोपळा आणि पालक खायला तर लहान मुलं नाक मुरडतात, त्यामुळे जर आपण अशा पद्धतीने त्याचा वापर केला तर घरातले सगळेच आवडीने नक्की खातील. आता इथे गरजेपुरतं पाणी आपण घातलेलं आहे, म्हणजे डाळ शिजण्यासाठी जेवढं पाणी आवश्यक आहे ते घातलेलं आहे. दोन तीन हिरव्या मिरच्यांचे तुकडे आपल्याला इथे घालून घ्यायचे आहेत आणि आता कुकर आपल्याला गॅसवर ठेवायचा आहे. तीन चार शिट्ट्या आपल्याला इथे करून घ्यायच्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता कुकर आपला झालेला आहे, थंड देखील झालेला आहे. आणि आता आपण कुकरचं झाकण उघडून पाहूया की आपण ज्या भाज्या उकडायला ठेवल्या होत्या त्या व्यवस्थित उकडल्या गेलेल्या आहेत की नाही. तुम्ही इथे पाहू शकता भाज्या अगदी व्यवस्थित उकडल्या गेलेल्या आहेत, सगळ्या डाळी व्यवस्थित शिजलेल्या आहेत आणि त्या एकदम स्मॅश देखील होत आहेत. तुम्ही हवं तर इथे थोडासा स्मॅशरचा वापर करू शकता, पण त्यामध्ये जे आपण दुधी भोपळा वापरलेला आहे तर तो तसाच खायला छान लागतो, म्हणून इथे स्मॅश नाही केलं तरी चालणार आहे. काही वेळेस काय होतं की काही ठिकाणी आपण पाहतो की सगळ्या भाज्या वेगळ्या फ्रा तेलामध्ये त्याची भाजी बनवली जाते आणि मग त्यामध्ये डाळ टाकली जाते, पण त्यामध्ये आपला जास्त वेळ जातो. या पद्धतीने बनवल्यामुळे काय होतं, आपला वेळही वाचतो, भाजी एकजीव होते, एकत्र शिजली जाते आणि चविष्ट देखील लागते. आता आपण आपल्या दालच्याला फोडणी देणार आहोत. मी एका भांड्यामध्ये तेल गरम करून जिरा, मोहरी आणि कढीपत्ता घालून घेतलेला आहे. कढीपत्ता बिलकुल ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाहीतर नाही घातला तरी चालणार आहे. इथे मी सुकी लाल मिरची देखील घालून घेतलेली आहे, ती इथे तुम्ही आवर्जून घाला, त्याने फार चव छान येते. आता हे मसाले आपल्याला छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत, अगदी एखादा मिनिटभर. आता यानंतर आपल्याला यामध्ये बारीक आपण कट करून घेतलेला जो कांदा होता तो आपल्याला इथे घालून घ्यायचा आहे. आता कांदा इथे आपल्याला अगदी व्यवस्थित छान एक दोन तीन मिनटं परतून घ्यायचा आहे. खूप जास्त त्याला आपल्याला इथे लाल नाही करायचा आहे, बस हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये टोमॅटो ॲड करून घेणार आहोत आणि टोमॅटो आपल्याला अगदी पूर्ण व्यवस्थित शिजेपर्यंत आपल्याला त्यामध्ये छान परतून घ्यायचा आहे. आता टोमॅटो घातल्यानंतर जेवढं टोमॅटो आपण घातले आहे तेवढंच आपल्याला त्यामध्ये मीठ घालायचं आहे, कारण आपण जेव्हा भाज्या उकडून घेत होतो त्यावेळेस देखील आपण त्यामध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे मीठ घालताना आपल्याला थोडंसं बेतानेच घालायचं आहे. आता इथे आपल्याला टोमॅटो छान शिजेल तिथपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तो परतून झालेला आहे आणि आता आपण त्यामध्ये लसूण आणि अद्रक ठेसून घेतलेलं जे आहे ते घातलेलं आहे. मी काही लसणाच्या पाकळ्या आणि अद्रक मिक्सरमध्ये न वाटता ठेसून घेतलं आहे. त्यामुळे काय होतं, एक छान चव येते भाजीला. इथे आपण दालचा मसाला तुम्ही कुठल्याही ब्रँडचा वापरू शकता. तीन चमचे दालचा मसाला, धना जिरा पावडर, लाल मिरची पावडर आणि हळद पावडर घातलेली आहे. आणि हे सर्व आपल्याला मसाले एक मिनिटभर छान तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे पाहू शकता आपण तेलाचा अगदी कमीत कमी वापर केलेला आहे आणि आपले मसाले व्यवस्थित परतून झालेले आहे. आता जी भाज्या आणि डाळी आपण उकडून घेतल्या होत्या ते आपण इथे घालून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे अगदी व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता की आपला जो दालचा आहे त्याचं रंग आणि कशा प्रकारे आलेला आहे. तर या पद्धतीने दालचा बनवणं अतिशय सोपं आहे. तर ही पद्धत वापरून तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. गरजेनुसार आता आपण त्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. इथे वरून आपण तीन चमचे गूळ पावडर घातलेली आहे, तर ती नक्की घाला. इथे तुम्ही कसुरी मेथी देखील घालू शकता, पण मी इथे घातलेली नाही आहे. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही तो चेंज इथे करू शकता. तर आता आपण आपल्या दालच्याला छान उकळी येऊन द्यायची आहे आणि तोपर्यंत आपण आपला राईस बनवून घेणार आहोत. तर व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला संपूर्ण साहित्य आणि त्याचं प्रमाण जी लिस्ट आहे ती देणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि मग साहित्याचे प्रमाण पाहून या पद्धतीने रेसिपी नक्की बनवून पहा. आता इथे राईस बनवण्यासाठी आपण काय करणार आहोत, ज्या कुकरमध्येच आपल्याला राईस बनवायचा आहे त्याच कुकरमध्ये डायरेक्ट तूप घालून दोन चमचे तूप घातल्यानंतर काही आपल्याकडे जे पण घरामध्ये अवेलेबल असतील ते स खडा मसाले घालायचे आहेत आणि तमालपत्र घालायचं आहे. तुपामध्ये हे मसाले छान फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये स्वच्छ धुवून अर्धा तास भिजवलेला तांदूळ मी घातलेला आहे. तर इथे तुम्ही अख्खा बासमती राईस देखील वापरू शकता, कोलम वापरू शकता, पण मी इथे झेलम नावाचा जो तांदूळ असतो तो इथे वापरलेला आहे. याने काय होतं, भात अगदी मोकळा सळसळीत होतो. कुकरला लावला तरीही तो मोकळाच राहतो, त्यामुळे मी हा तांदूळ इथे वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वेगळा तांदूळ देखील वापरू शकता.
आता ह्या तांदळाला गरजेपुरतंच पाणी आपण इथे घालून घेतलेलं आहे. हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे, त्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे आणि कुकरच्या तीन शिट्ट्या करून आपल्याला इथे घ्यायच्या आहेत. तर असं केल्यामुळे काय होणार आहे, आपला वेळ वाचणार आहे बगरा राईस बनवण्यासाठी आणि अगदी पटकन रेसिपी आपली रेडी होणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता दाल छान उकळी आलेली आहे आणि आता आपण शेवटी त्यामध्ये तडका घालून घेतलेला आहे. या तडक्यामध्ये आपण काय घातलेलं आहे, जिरा, कढीपत्ता, लाल मिरची पावडर आणि दालचा मसाला. याचा जो तडका आहे तो आपण आता आपल्या दालच्याला दिलेला आहे. वरून थोडीशी हिरवी कोथिंबीर आपण इथे घालून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता दाल दालचा किती सुंदर दिसत आहे, खूप सुंदर रंग देखील आलेला आहे. आणि इथे आता कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आपला भात इथे शिजून रेडी आहे. तुम्ही पाहू शकता भात अतिशय मोकळा सळसळीत झालेला आहे, त्यामुळेच मी हा तांदूळ वापरला. तुम्ही नक्की वापरून एकदा पहा. तर आता आपण भाताला तडका देणार आहोत. मग एका पॅनमध्ये मी तूप घालून जिरा घातलेला आहे. जिरा छान तडतडलं की मगच आपल्याला त्यामध्ये भात घालून घ्यायचा आहे. तर इथे मी तुम्ही तुपाऐवजी तेलाचा देखील वापर करू शकता किंवा दोन्ही देखील वापरू शकता. इथे तुपामध्ये कोथिंबीर टाकल्यानं तर त्याचा एक वेगळाच स्वाद भाताला येतो, त्यामुळे तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा. आता इथे या जिऱ्याऐवजी तुम्ही शहा जिरं देखील वापरू शकता, ज्याने सुद्धा भाताची चव वेगळी होणार आहे, बदलणार आहे आणि खूप छान देखील लागणार आहे. तर इथे ह्या जिऱ्याऐवजी तुम्ही शहा जिरं नक्की वापरून पहा. तुम्ही इथे पाहू शकता की तुपामध्ये आणि जिऱ्याच्या तडक्यामध्ये आपण हा भात व्यवस्थित छान परतून घेतलेला आहे. भो भात तुम्ही पाहू शकता अतिशय मोकळा सळसळीत झालेला आहे आणि परफेक्ट शिजलेला देखील आहे. आता भात आपला रेडी आहे आणि आता आपण प्लेट सर्व करणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता की आपला दालचा कशा प्रकारे बनलेला आहे, त्याचा रंग, टेक्स्चर कसं आलेलं आहे आणि अत्यंत चविष्ट आणि पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ही जी रेसिपी होती ती कमी वेळेत कशा प्रकारे बनवता येईल हे आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहिलं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.